अगोदर सगळ्या मैत्रिणींना दिवाळीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सगळ्यांचीच दिवाळीची लगबग चालू असेल, सगळ्यांचं फराळ वगैरे बनवणं देखील चालू असेल. तसंच माझी पण त्याच पद्धतीने तयारी चालू आहे. तर दिवाळीचे हे दिवस खरंच खूप आनंदाचे असतात, खूप उत्साहाचे असतात आणि जो या दिवाळीच्या दिवसांमधला जो आनंद असतो तो अगदी वेगळा असतो आणि घरामध्ये फराळाचा जो सुगंध असतो तो दरवळत असतो आणि सगळीकडे दिवाळीचे जे वाईब्स असतात ते खरंच खूप छान असतात. तर आज इथे मी दिवाळी फराळ पण चालू आहे करणं, बाकीचे बाहेरचे पण कामं करणं चालू आहेत आणि आज मी चिवडा, चकली आणि बर्फी बनवलेली आहे. तर अशीच एक एक दोन दोन पदार्थ बनवणे चालू आहे, कारण हळूहळू सगळं करावं लागतं दिवाळीचं, कारण आपले पदार्थ बिघडले पण नाही पाहिजे आणि व्यवस्थित आले पाहिजे. जास्त जर घाई गडबड केली तर मग हे सगळे पदार्थ बिघडू पण शकतात. त्यामुळे माझं हळूहळू सगळं काही करणं चालू आहे. आणि याच्या ज्या रेसिपीज आहेत त्या आपल्या याच चॅनलवरती सगळ्या मी व्यवस्थित अशा डिटेल्समध्ये टाकलेल्या आहेत, तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता. तर सगळ्या रेसिपी अगदी उत्तम झालेल्या आहेत, चवीलासुद्धा, दिसायलासुद्धा आणि अगदी कुरकुरीत, क्रंची, अजिबात संपेपर्यंत आपलं नरम वगैरे पडणार नाही या पद्धतीने केलेले आहेत. त्यानंतर आता घरातले कामं आणि आपण फराळ वगैरे हे तर सगळं बनवतोच, पण स्वतःला पॅम्पर करण्याची पण खूप जास्त गरज असते दिवाळीमध्ये किंवा कुठल्याही सणामध्ये. तर घरातलं सगळं आवरून घेतलं आणि आता आलेला आहे माझा पार्लर टाईम. आता मी आले होते पार्लरमध्ये आणि आज मस्त फेशियल वगैरे, स्वतःला पण छान वेळ दिला, स्वतःची पण छान तयारी करायची, दिवाळीसाठी छान दिसायचं आहे आणि मस्त असं स्वतःचं आवरून पण घ्यायचं आहे. तर दिवाळीमध्ये सगळ्याच मैत्रिणींचे खूप कामं असतात आणि अगदी आपल्याला वेळ पुरतच नाही. किती जरी काम केलं, किती जरी फराळ बनवलं तरी पण अजून असं वाटतं कितीतरी फराळ बनवावं, काय काय बनवावं, काय काय तयारी करावी. कारण हा सणच असा आहे, वर्षातील हा एकच सण एवढा मोठा असतो की याची आपण अगदी 1 ते 1.5 महिन्यापासून तयारी करत असतो आणि हा सण अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा तर झालाच पाहिजे. मुलांना पण सुट्ट्या असतात, मुलं देखील एन्जॉय करतात आणि खरंच सणाच्या निमित्ताने आपण देखील खूप रिफ्रेश होत असतो. तर इथे मी सकाळी सकाळी झाडझूड वगैरे सगळं काही करून घेते, कारण दिवाळीमध्ये सडा, रांगोळी, तोरण लावणं याने खूपच म्हणजे आपलं अंगण असेल किंवा आपला उंबरठा, आपला दरवाजा, प्रवेशद्वार आपलं हे अगदी म्हणजे सगळंच असं उत्साहामध्ये सगळ्या गोष्टी होऊन जातात. तर इथे मस्त मी आता आपल्याकडे आता शेण वगैरे तर भेटत नाही, कारण शेण वगैरे आता राहिलेलंच नाही आहे. तर इथे मस्त असा कलरचा सडा मारून घेते, याने सुद्धा अगदी आपलं अंगण खुलून दिसतं आणि मस्त खूपच फ्रेश वाटतं. हा सडा एक कलरचाच असतो, पण याच्यावरती जर रांगोळी काढली ना तर खरंच खूप मस्त वाटतं. तर इथे मी बाहेरच हा सडा टाकत असते, पण म्हटलं चला आज मधल्या अंगणामध्ये देखील हा सडा टाकूया, आपल्याला थोडंसं अजून जास्त रिफ्रेश वाटेल. तर आणि घराला पण थोडंसं सजवून घेतलेलं आहे, थोडी लायटिंग वगैरे, आणि यानेच बघा ना किती छान असं घर दिसतंय. तर बाहेरचा पण सडा रांगोळी सकाळी सकाळी मी करून घेते.
अगोदर मी पाणी वगैरे मारून घेतलेलं होतं, पण मग म्हटलं चला आता हा पण सडा टाकून घेऊया आणि खरंच अंगण अजूनच जास्त खुलून दिसतं. 5 दिवसांचा आपला सण असतो, तर 5 दिवस इथे पहिली आंघोळ, दुसरी आंघोळ अशा पद्धतीने abhyang snan केले जाते. तर आज मी अभयला आणि शरीवला म्हटलं चला मस्त उटणं वगैरे लावून दोघांना पण छान आंघोळी घालाव्या. तर त्यांना उटणं लावत होते, तर त्यांना वेगळंच काहीतरी वाटत होतं. पण मुलांना पण ह्या गोष्टी माहीत व्हायला पाहिजे, उटणं काय असतं, दिवाळीचा सण आपण कशा पद्धतीने साजरं करतो. पण हे जर आपण केलं नाही तर ह्या पारंपरिक ज्या गोष्टी आहेत तर ह्या कमी म्हणजे सुटतच जातील. त्यामुळे आपण नक्कीच आवर्जून उटणं वगैरे लावून आंघोळ वगैरे मुलांना पण ह्या गोष्टी माहीतच पाहिजे. आता जर त्यांना माहीत झालं तर ते पुढे त्यांच्या याच्यामध्ये ते पण ते सगळ्या गोष्टी आपल्या फॉलो करतील. तर मी उटणं लावत होते, शरीवला वाटत होतं काय करते मम्मा, तर तिचं म्हणणं होतं असं काही लावू नको दादाला, आणि त्याला पण थोडंसं वेगळं वाटत होतं. पण म्हटलं नाही, उटणं वगैरे सगळ्यांनी लावायचं आणि छान अशा आंघोळी पण करायच्या. तर मस्त मी त्यांना दोघांना पण उटणं लावून घेतलेलं आहे आणि त्यांना आता आंघोळी वगैरे घालते. आणि सकाळी सकाळीच मी हा व्लॉग शूट केलेला आहे. त्यानंतर खूप जास्त घाई गडबड असते दिवसभर आणि त्यात व्लॉग शूट करून कामं करायची म्हटलं तर खूप डिफिकल्ट होतं. तर त्यामधून थोडा वेळ काढून मी शूट केलेला आहे. मी म्हटलं चला आपल्या मैत्रिणींना हा व्लॉग नक्की शेअर करूया, कारण सगळ्यांच्याच घरी हीच लगबग असते आणि दिवाळीचे जे वाईब्स असतात ते खूप छान असतात आणि दिवाळीचे व्लॉग्स बघायला पण सगळ्यांना आवडतात देखील. तर म्हटलं चला मस्त असं शूट करूया आज. आणि दिवाळीमध्ये लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येत असते, तर लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहत असतो सूक्ष्म स्वरूपात, तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येताना प्रसन्न होण्यासाठी आणि छान आपलं लक्ष्मीचं अस्तित्व आपल्या घरामध्ये राहण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे, कुठले कुठले उपाय केले पाहिजे, तर म्हटलं चला मी जे करते तर ते मी तुमच्यासोबत पण थोडंसं शेअर करते. तर इथे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार, त्यासाठी आपण छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे करायचं आहे आणि आपला जो उंबरठा आहे तो अगदी स्वच्छ सुशोभित करायचा आहे. प्रवेशद्वार जे आहे तिथे फुलांनी वगैरे छान सजवून घ्यायचं आहे. हे तर दिवाळीमध्ये सगळेच करतात, सगळ्यांचंच प्रवेशद्वार वगैरे सजलेलं असतं, पण उंबरठ्याला हळदीचं लेपन, आपण दारावरती हळदी कुंकवाने स्वस्तिक काढणे, या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत, अगदी वेळ काढून आपल्याला करायच्या आहेत. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता आणि सुशोभित केलेलं जे असतं म्हणजे सजवलेलं ते खूप जास्त आवडत असतं आणि त्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये अखंड तिचा वास राहतो असं म्हटलं जातं. त्यामुळे शक्यतो आपण या गोष्टी नक्कीच करायच्या आहे. तर इथे मी मस्त तुळशीला सकाळीच आता दिवा वगैरे लावून घेते आणि छान आता मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितले तर मी शुभ लाभ आणि स्वस्तिक दारावरती काढून घेणार आहे दरवाजावरती. तर याने खूप बघा ना एवढूशा स्वस्तिकने पण किती अगदी दाराला किती छान असा लुक आलेला आहे.
आणि याच पद्धतीने असतं. माता लक्ष्मीला देखील हे सगळं आवडत असेल, म्हणूनच तिचा सूक्ष्म स्वरूपात वास आपल्या घरामध्ये असतो. तर हे जे आहेत तर उपाय, तर हे नक्की करा मैत्रिणींनो. तर याचा काही फायदा होईल ना होईल, पण आपल्या मनाला आपल्याला नक्कीच प्रसन्न वाटेल यामुळे. तर नक्की हे सगळं आपल्याला करायचं आहे. तर त्यानंतर असं देखील म्हटलं जातं की तुळशीजवळून आपल्याला छोटे छोटे, जसं आपण महालक्ष्म्यांना वगैरे महालक्ष्मी जे पाऊलं असतात हळदी कुंकवाचे ते आणतो, त्याच पद्धतीने आपल्याला तुळशीजवळून माता लक्ष्मीचे जे पाऊल आहेत तर ते आपल्याला असे घरामध्ये घेऊन यायचे आहेत. जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत तिथपर्यंत तुळशीपासून आपल्याला घरापर्यंत आणायचे आहे. तर याचा पण खूप छान असं म्हणजे हा पण खूप छान उपाय आहे असं सांगितलं गेलेलं आहे. तर तुम्हाला जर वेळ मिळाला मैत्रिणींनो तर तो देखील उपाय नक्कीच करा. तर इथे बघू शकता किती छान असं प्रवेशद्वार लक्ष्मीच्या स्वागतासाठी सजलेलं आहे. आता मी ते उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेते. तर उंबरठ्याला हळदीचं लेपन हे आपण म्हणजे काही सणवार असेल, काही विशेष असा दिवस असेल तर त्या दिवशी नक्कीच करायला पाहिजे. रोज आपल्याच्याने शक्य नाही झालं तरी पण सणाला आणि काही पूजा मांडणी वगैरे असेल आपल्याकडे तर त्या दिवशी आपण नक्की करायला पाहिजे. तर हळदीच्या लेपनामध्ये काय करायचं, गोमूत्र, हळद, थोडासा अष्टीगंध आणि गुलाबजल असेल तर ते देखील टाकायचं. याने खूप छान असा सुगंध येतो. आणि छान हळदीचं लेपन करून घ्यायचं. उंबरठ्याला हळदी कुंकू फूल वाहायचं आणि ओवाळायचं. त्यानंतर धूपदीप करायचं आहे. तर याने पण खूप म्हणजे खूप भारी वाटतं, आपल्यालाच खूप प्रसन्न वाटत असतं. तर अशा पद्धतीने सगळी दिवाळीची तयारी चालू असते. आणि इथं यांचं चालू आहे, काही फुलांच्या माळा वगैरे लावायच्या बाकी होत्या तर ते दोघांचं लावणं चालू आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.